आधी लहानपणी मी बघायचो नाही का, वासुदेव वगैरे यायचे, वासुदेव आला घरी. आता तसं आम्हाला दिसतच नाही. रिझन काय की कमी का झालेत वासुदेव?
ही संस्कृती ना लोक पावत चाललेली आहे. ह्या कलेला लोक भाव देत नाही आहे, कळलं का? जी आमची परंपरा आहे ती आता बंद व्हायला लागलेली आहे, कळलं का? पण आम्ही तरुण पोरं आहे ना, ते आम्ही सांभाळत आलेलो आहे. कारण नवीन पिढीला कळला पाहिजे वासुदेव कोण होते, काय होते ते. शिवाजी महाराजांच्या काळातले वासुदेव आहेत हे. ही संस्कृती राहिली पाहिजे, टिकली पाहिजे. लोकांना आता पैसा दिसू लागलेला आहे, कळलं का? लोकांचं काम धंदा आणि पैसा एवढंच आहे. ह्या कलेला लोक भाव देत नाही आहे. जसे नंदी बैलवाले म्हणा, पिंगळा म्हणा, वासुदेव म्हणा, असे आपले गोंधळी म्हणा,
पोलिसांचं पण ते लोक घालतात बघा, ते त्यांना बहिरूपी पण ते पण एक कलाकारच आहेत, आहे ना?
ते बहिरूपे म्हणतात, बहिरूपे हो, ते बी कलाकार आहेत. सगळ्या कला आपल्या बंद होत चाललेल्या आहे, कळलं का?
हा,
ही संस्कृती आपली राहिली पाहिजे, टिकली पाहिजे.
टिकली पाहिजे खरंच. आणि याचं रिझन आहे, लोक आता खरंच तुम्ही जे म्हटलेत ना बरोबर म्हटले, पैशाकडे जास्त हे झालेत.
हे हो.
आणि आपली संस्कृती, मग आता तुम्हाला काय वाटतं, यंग पिढी खरंच आता जे गुन्हेगारीकडे सगळीकडे चाललेत, ठीक आहे ना, हे तर सोडा आता वासुदेव वगैरे पर्यंत त्यांना तर कधी कळणार पण नाही. आता आपल्याला कसं आम्हाला माहिती आहे म्हणून, तर ह्यांना आता काय आपण काय करू शकतो असं, मी तर करतोय कार्य खूप, तर आपण म्हणजे तुम्हाला काय वाटतं असं काय ॲड करू शकतो आपण अजून की छोट्या पोरांपर्यंत हे पोहोचले पाहिजे सगळं हे नॉलेज, काही शाळेबिळेमधूनच शिकवावं लागेल का यांना?
नाही, ही कला आपली राहणार, कळलं का?
मग कसं कशावरून म्हणताय तुम्ही राहिली कला?
राहणार. आम्हीच टिकवणार ही कला, कळलं का?
तुम्ही शिकवणार.
हो.
मग मला असं वाटतं की तुम्हाला आहे ना पर्सनली शाळेमध्ये बोलवायला पाहिजे, आहे ना? मग नाही बोलत.
शाळेमध्ये लोक कोणी बोलवत नाही.
हा,
नाही, आम्ही पहाटे उठणार, ज्या गाव फिरायचं त्या गावात जाणार, लोकांपर्यंत अभंग सुचवणार, त्यांना जागं करणार.
अभंग, हा
ज्याची इच्छा आहे तो धर्म देणार, ज्याची इच्छा नाही तो कामाधंद्याच्या राड्यात निघून जाणार. कुणाला बी माहीत सुद्धा काही काही लोकांना माहीतच नाही आहे हे काय घालून आला, काही काही लोक म्हणतात, कळलं का?
बरोबर
हे माळी वासुदेव कोण आहेत त्यांना हे माहीतच नाही आहे.
बरोबर
100% पैकी 10-20% लोकांना फक्त हे कला माहिती आहे आणि 10-20% लोकच आम्हाला मदत करतात.
बरोबर बरोबर. आणि ते आधी मी लहानपणी ऐकायचो अभंग वगैरे, कंटिन्यू ऐकायचो, पण मला असं वाटते बाहेरची लोक इथं जास्त आले त्याच्यामुळे झाले का, परिणाम पडला असेल याच्यावर का नाही?
नाही, बाहेरच्या लोकांचा काही संबंध नाही.
त्याच्यावर काय संबंध नाही? नाही ना,
हे आपल्या महाराष्ट्रीयन लोकांनी आपली संस्कृती टिकली पाहिजे, ठेवली पाहिजे. लोकांनी दान धर्म केला पाहिजे, आदर केला पाहिजे.
आदर केला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं आदर केला पाहिजे. आदर करत नाही.
आदर करत नाही.
आज महाराज होते तेव्हा सगळ्यांना समान ठेवलं होतं, सगळ्यांचा आदर करायचे. आता लोक फक्त ना नावाला म्हणतात ते आम्ही महाराज आहेत, पण कधी एक वासुदेव दिसला ती ते म्हणतात अरे नाही, असं इग्नोर करतात टाईप. आता मी बघतच असतो वासुदेव नाही का, मी तेच म्हटलं तुमच्यात मला काहीतरी वेगळं का दिसलं, कारण तुम्ही पूर्ण वरून कळसपासून ते पायां बुटांपर्यंत एकदम आहे ना, असे मला वाटलं बाबा कोणतं खरंच वासुदेव आहे हा. आणि आपल्या बरोबर ह्यांच्या संग एकदा बरं बोललं पाहिजे आपण.
बोललो का?
तर मला हे सांगा, कळसचं काय सिम्बॉल असतं का आपलं, काय आळंदीचं वगैरे तसं काय नाही?
नाही नाही, आळंदीचे वगैरेच असतात कळस, टाळ, कळस, आपलं आळंदीचं विठ्ठल रुक्मिणी सगळं.
कळस, विठ्ठल रुक्मिणी परत मी नाही बघितलं कारण असं मी विठ्ठल रुक्मिणी कधीच असं एका काय म्हणतात वासुदेवच्या ह्याच्यात नाही बघितलं कधीच.
जे प्रत्येक लोकांची आवड असते, प्रत्येक वासुदेव यांना वेगवेगळे देव लावू शकतो, कळलं का?
हां, असं असतं, असं नाही की आम्ही बरोबर
हो, कोणी श्रीकृष्ण लावू शकतो, कोणी स्वामी लावू शकतो, कोणी देव्या लावू शकतो, कोणी पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी लावू शकतो. असं काही नाही की पांडुरंग विठ्ठल रुक्मिणीच लावावं, मग तो फक्त वासुदेव.
बरोबर वासुदेव तेच म्हणायचं लहानपणी, वासुदेव आला रे वासुदेव आला.
अंबा एक अभंग आहे.
आता मी तुकारामांचे अभंगला ऐकतो, सावरकरांचे अभंग ऐकतो मी. एक लोकांसाठी आपले अभंग होऊन जाऊ दे एक.
पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी ओ, उभा कसा राहिला विटेवरी ओ. विठ्ठल विठ्ठल नाम तुझे गोड, तुझ्या नामाचे देवा लागेल वेड, भक्ती मार्ग मात्याने दाविला, उभा कसा राहिला विटेवरी हो.
भारी भारी भारी. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. आणि खरंच तुमचं नाव वगैरे?
संग्राम वाकोडे.
बारामतीचे संग्राम यांचं मी आता बोलणं झालंय. वासुदेव, खरंच आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. आणि खरंच धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. Thank you.
काही नाव म्हणलं तुमचं?
Prasad Bhople.
तुम्ही YouTubeला असता का?
आता पहिला व्हिडिओ तुमचा YouTubeला सोडणार मी पहिला. म्हणजे मी जे असतात ना माझे व्हिडिओ ते छोटे छोटे सोडतो, पण म्हटलं वासुदेवापासून सुरू होऊ द्या आता.